सांगली जिल्ह्याचे जिल्हा पोलीस प्रमुख माननीय संदीप घुगे यांनी आज उमदी पोलीस ठाण्याला भेट दिली. येथील पोलीस पाटलांशी संवाद साधला. त्यानंतर त्यांनी पत्रकारांना माहिती दिलेली आहे.
मी संदीप घुगे, पोलीस अधीक्षक सांगली, आज उमदी पोलीस स्टेशन इथे वार्षिक तपासणीनिमित्त आलो आहे. उमदी पोलीस स्टेशनला प्रभारी संदीप कांबळे साहेब आहेत आणि त्याचबरोबर त्यांना आपण त्यांचे सहकारी असतील, इतर अधिकारी आहेत, अंमलदार आहेत, हे मनुष्यबळ आता वाढवून देत आहोत आणि या ठिकाणी आमची विशेष निगराणी असणार आहे, लक्ष असणार आहे. त्यामागं कारण हे पण आहे की मुख्यालयापासून उमदी हे भौगोलिकदृष्ट्या दूर पण आहे आणि आपल्याकडं सीमावर्ती भाग पण लागूनच आहे. त्यामध्ये कर्नाटक राज्याची सीमा आहे, त्याचबरोबर सोलापूर जिल्ह्याची पण सीमा आहे आणि येणाऱ्या आगामी सण उत्सव, त्याचबरोबर निवडणुकीच्या अनुषंगानं आम्ही पूर्ण खबरदारी इथे घेत आहोत. माझं उमदी पोलीस स्टेशनच्या हद्दीतील सर्व गावकऱ्यांना हे पण आव्हान असेल, आगामी सण उत्सवामध्ये आपण पर्यावरणपूरक सण साजरे करावेत. त्यामध्ये कुठेही इतरांना आपल्या कृतीतून त्रास होणार नाही याची पण आपण काळजी घ्यावी. त्याचबरोबर सोशल मीडियाचा वापर करत असताना आपल्याकडून आक्षेपार्ह पोस्ट ज्यातून धार्मिक किंवा जातीय भावना दुखवल्या जातील अशा स्वरूपाचं कोणतेही कृत्य आपण करू नये. कोणत्याही अफवा असतील तर त्यावर विश्वास ठेवू नये. त्याबाबतची खातरजमा हे स्थानिक पोलिसांकडून आपण करून घ्यावी आणि आमचं जे डायल 112 ही हेल्पलाईन आहे त्याच्यावर आपण 24 तास कधीही संपर्क करू शकता. त्या ठिकाणी तात्काळ पोलिसांची मदत आपल्याला उपलब्ध होईल. धन्यवाद.
अजून एक साहेब, की हा राष्ट्रीय महामार्ग आहे. या महामार्गावरती अवैध वाहतूक थोडी जास्तीची आहे. आपला तपासणी नाका आहे बोबलाद इथे, मग त्या तपासणी नाक्याच्या ठिकाणी थोडंसं स्ट्रिक्ट पद्धतीनं तपासून कारवाई होत नाही. तपासणी होते पण कारवाई होत नाही, म्हणजे थोडंसं.
जे सीमावर्ती भाग आपण आत्ता नुकतंच बोललात लागून आहे, त्याकरिताही आपण आपल्या स्थानिक पोलिसांना मी सूचना दिलेल्या आहेत. त्याचबरोबर RTO विभागासोबतही आपला समन्वय त्या ठिकाणी ठेवलेला आहे. कोणत्याही स्वरूपात अवैध वाहतूक त्या ठिकाणी होणार नाही किंवा कोणत्या अवैध धंद्यांना तिथं खतपाणी घातलं जाणार नाही, याच्यावर आम्ही स्वतः जातीने लक्ष देऊन आहोत.
अजून एक विषय आहे साहेब, या राष्ट्रीय महामार्गावरून लाकूड तोडीला बंदी आहे किंवा वाहतुकीला बंदी आहे, पण सध्या जर बघितलं जरूर 10 ते 15 ट्रक भरून आपली लोकल लाकूड जाते. ते पर्यावरण म्हणजे वन विभागाचा विषय असला तरी पण आपल्या तपासणीच्या ठिकाणी आल्यानंतर आपण सूचना देऊन थोडंसं त्याबाबत कारवाई करून ते कुठंतरी रोखण्यासाठी प्रयत्न होईल का?
अशी जर काही बाब या ठिकाणी निदर्शनास आली तर माझं स्थानिकांना पण हे आव्हान असेल की तुम्ही तात्काळ पोलीस प्रशासन आणि वन विभाग यांना आपण कळवा. आम्ही संयुक्तरित्या त्याचबरोबर आम्ही आमच्याकडूनही त्यांना त्याबाबतची माहिती देऊ आणि जर काही याच्यामध्ये अवैध प्रकार असेल किंवा कायद्याचं उल्लंघन असेल तर त्या ठिकाणी आम्ही निश्चितच कायदेशीर कारवाई करू.
आता इथं संदीप कांबळे साहेब आहेत, त्यांचं कार्य चांगलं आहे. सुरुवात आता 2 महिने झाले, पण अशाच पद्धतीनं पहिल्यांदा जे SP साहेब होते की कृष्ण प्रकाश असतील किंवा त्याच्यानंतरचे अधिकारी, आता तुमचं सुद्धा त्या दृष्टिकोनातून चांगलं काम आहे. जिल्ह्यात गुन्हेगारी थोडंसं आले कमी झालेलं आहे. त्या दृष्टिकोनातून हा सीमावर्ती भाग याकडे विशेष आपण लक्ष द्यावं अशी आमची एक मागणी आहे. त्या
त्यामुळेच मी सुरुवातीला सांगितलेलं आहे, या ठिकाणी मी अधिकारी आणि आमचे अंमलदार हे मनुष्यबळ वाढवून देत आहोत आणि आमच्याही म्हणजे माझी किंवा आमच्या SDPOच्या या ठिकाणी सतत भेटी आहेत. आम्ही कंटिन्यू सर्व पोलीस स्टेशनच्या हद्दीवर नियंत्रण आहे, लक्ष ठेवून आहोत आणि या ठिकाणी कुठेही गैरप्रकार होऊ नये, कोणत्याही प्रकार स्वरूपाचा गुन्हा या ठिकाणी घडला असेल तर त्याची तात्काळ त्याचा तपास करण्यात यावा, पुरावे गोळा करण्यात यावे, याच्यावर आम्ही जास्त भर देणार आहोत.
इथली गुन्हेगारी आणि अवैध धंद्याबाबत जर डायरेक्ट आपल्याशी संपर्क साधायचा असेल तर एखादा दूरध्वनी क्रमांक वगैरे काय मिळेल का, विशेष एखादं पथक वगैरे?
24 तासामध्ये कधीही आमच्याशी संपर्क करू शकता. आमचा थेट मोबाईल नंबर आपण घेऊ शकता. त्याचबरोबर स्थानिक पोलीस स्टेशन प्रभारी आहेत, SDPO, त्यांचे आपण नंबर ठेवा. त्याचबरोबर सांगली नियंत्रण कक्ष इथली लँडलाईन नंबर आहेत, तेही तुम्ही वापरू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं की जी पोलीस यंत्रणेकडे डायल 112 ही हेल्पलाईन आहे, त्यावरही तुम्ही संपर्क 24 तास करू शकता.